नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली एक हजार सहासष्ट नग, कमीत कमी दर आले दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले चारशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली दहा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले बारा रुपये, जास्तीत जास्त दर आले सोळा रुपये, सरासरी दर आले चौदा रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली दोन हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले बारा रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली अठरा क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार तीनशे पस्तीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सात हजार तीनशे तीस नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे आठ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली दोन हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली चोवीस हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली तीन क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. धन्यवाद.